तर आत्ता मी निघाले वरती आपल्या इथं आजी आजोबांकडं. तर खूप म्हणजे लक्ष द्यावं लागतं. तर आज मी त्यांना सांगितलेलं आहे, आठवड्यातून एकदा करते किंवा 15 दिवसातून एकदा होतं, काम जास्त असेल काय असेल तर, पण ते 100% त्यांना ते स्वच्छ ठेवावं लागतं आणि करावंच लागतं. बाकीच्या गोष्टी सगळ्या ते लहान मुलांसारखं असतं. तर आत्ता निघालेले आहे मी वरती आणि चहा वगैरे त्यांना देणार आहे लवकर. आणि चहा वगैरे दिल्याच्या नंतर मग जरा त्यांचं आठवड्याला आपल्यालाही शाळेत सांगतात नखं काढा, केस कापा, तर तसं आहे आपल्याही वृद्धाश्रमात. तर आठवड्याला लक्ष द्यावं लागतं. नखं वगैरे खूप वाढतात म्हाताऱ्या माणसांचे लहान लेकरासारखे, तर तेही काढावं लागतं. तर आज आता ते काम आहे सगळं, आज काही काम नाही म्हणून ते काम करायचं आहे. पण दुपारी पाहुणे आहेत 11 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत वेळ आहे, तर त्याच्या आधी सगळं काम करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण वरी जाऊ आणि चहा वगैरे देऊ आणि मग आपली कामं करू. गुड मॉर्निंग, सुप्रभात. काय मग सुप्रभात कुणाला कुणाला येते म्हणायला? वत्सला मावशी म्हणा. हा,
सुप्रभात.
Good morning.
Good morning.
अगं बाई, सगळं येते की. मनछकुले हा येत नाही? कुणा कुणाला येत नाही?
Good morning. Good morning. सुप्रभात. सुप्रभात.
आज सगळ्यांनी गुड मॉर्निंग सुप्रभात केलेलं आहे. आणि इकडं प्लेटा लावलेले आहेत, खजूर पण आणलेलं आहे इकडं द्यायला, खारी टोस इकडं आणली होती पाहुण्याने, तेही आणलेलं आहे. इकडं चहा आणलेला आहे मगभर. तर आता चहा देऊ, खारी टोस देऊ. तर आज सकाळी पण म्हणलं नाश्त्याला खारी टोस द्यावं सगळ्याला, नाही का, कारण सगळ्यालाच खारी टोस लय आवडतात. काय झालं राकेश?
खायला टोचन चहा दिला खायला.
नाश्ता म्हणलं नाश्ता नको द्यायला, आज खारी टोस द्यावं तुम्हाला.
व्यवस्थित.
काय वत सुशीला मावशी? हा गोड आहेत का टोस? काय देवाचं नाव नाही घेतलं तुम्ही आज? हा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चहा पिताना पण म्हणावं. हा, परमेश्वराचं नाव घेऊनच काय पण खावं, पाणी प्यावं. काय होतं मग त्याचा पोटामध्ये जाऊन अमृत होतं. बरोबर आहे का नाही भंडारी? काय नाव नाही घेत उगा आपलं. 8 दिवसाला शाळेत काय सांगतात माहितीये का? नख कापा, नख कापून शाळेत या. तसं ही शाळा आहे आमची, इथं 8 दिवसाला नख कापावे लागतात कधी कधी.
देवी का?
काय काढतात?
देवी.
कुठली देवी?
देवी नाही का, मलेरिया डॉक्टर.
ते पहिलं काढायचे देव्या, आता नाही त्या काढत देव्या.
आम्ही सात
त्या हाताची बोट तर किती नाजूक आहेत झालेत ग. त्याच्यात अवसानच नाही ना, ताकदच नाही ना कसली.
नाही पाहिजे.
नीट होईल म्हणले ते का डॉक्टर ससूनला ऍडमिट केल्यावर?
झाली आपली कशी.
नीट झाली ना?
लंगडत वंगडत आली आपली गेली.
लाल्या.
आणि येरडमध्ये आपलं जड काम.
निबर झालेत पण हे हाताचे नख होय?
तर कामच नाही बाई ह्याला काय.
हाय, बरं आहे आपलं, हाय जोडीदार म्हणून. हो, या, चला छकुले.
एक वर्ष माझा पाय हलला.
हा का?
म्हणजे असाच आदू पाणी असतं.
पाय हलण्यासाठी काम करावं लागतं मंगल मावशी.
हा.
काम छकुले.
असं जड उचलायला लावायची, जड दगड.
नाही लागणार, नाही लागत.
हंडी आणायला लावायची स्वयंपाकाचे.
हे हा का?
हा.
मंगल मावशी, मी लय काम केले बाबा.
तुम्ही काका माझा व्हिडिओ कसे
नाही लागत छकुले, वडू नको तू. हा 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 वडू नको तू, तू वडू नको.
हा.
नाही लागत. अगं एवढी मोठी.
तू तू असं वडून धरू नको.
टँकर संपल्यानंतर काय करणार?
मला काय लावलं पण कसं काळजी काटा काटा.
एकदम हे झालं तरी तीन शेतात परत सिमेंटलमध्ये हांडी वाढली स्वयंपाकाच्या हांडी.
नक वाढलेली चांगली नाही वाटत. भंडारी चला, भंडारींची दाढी करायची आहे.
यंदा आटोपलं की जरा पोती
दोघांचं.
हा,
पोती गहू निसायचे.
दोघांचं.
कुणाचं? दोघांचं?
ते गेला राखड.
बघ किती नब्बर नक झाले छकुले तुझे सुद्धा. बघ त्याच्यात टाक गं. पोत्यावर टाका नक.
मंगलचं.
नक चांगले नाही ओलांडलेले म्हणून पोतं केले मी.
हा मग.
11 वाजता,
भंडारीचे तर लय वाढलेत नक.
11 वाजता निमान बरोबर जेवणाच्या हांडीला
किती नक वाढले सुशेला मावशी?
लय वाईट आता
जरा कुंभारला
जायचे.
मध्ये काढली होती दुधे तवा आणि पण वाटतच नका काय करू, लय वाढे नका.
वाढ आहे ना नकाला.
बरोबर महिना आता वाजले 11 की हे निसून यायचे गहू की बरोबर 11 11:30 एवढ्यांनी हांड्या उचलायच्या, अशा 40-40 लिटरच्या हांड्या.
बघ निघाले का? त्याला नाही येत ना, तरी पण थोडी थोडी काढायची.
हांड्या उचलल्या की तिकडून सगळं जेवण घेऊन यायचं.
मंगल मावशी किती बडबड करावं, मंगल मावशी किती बडबड करावं. हम्म? फुले नाही त्याला.
हो.
बघू असं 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 कर. हा छान. या, वडायचं नाही हाताला, अजिबात वडायचं नाही, मग लागल.
मोठं.
तुम्ही वडलं ना ते हिसका बसतो, मी नाही लागू देणार तुम्हाला. तेवढीच घाण आहे त्या नकामध्ये. राकेश येणार आहे का तू इकडं?
काय? हा.
काढायचेत ना नका?
हा काय करते?
आपल्या साडी मारायची आपल्याला.
पायाचे नख त्याला आपल्या आपल्या पायाला दुसऱ्या लागतात.
लागू नाही देणार.
अजून चहा नाही घेतला.
चहा प्यायचा आहे मला आता. तुमचं झालं ना सगळं, मग चहा पिणार. चला आंघोळीला तिथं. राकेशचे नख काढले की मी तिकडं आलेच. तर चला आता आंघोळ घेऊन घालून. राकेशचे काय एवढे वाढायला नाही तर नख लागल वाटायला बोटाला. हे राकेश, चल तुझ
नाही लागत.
नाही, तुझे एवढे वाढले, काढले जे वाढलेले होते ना ते काढले.
नाही. नाही वाढले.
जा आंघोळीला. बघू पायाचे.
कपडे काढा ना.
करू का टकलं करू?
नाही.
आ का उन्हाळा आहे, करू का टकलं?
हा. नो. नो.
बघा टकलं नको पण मामा.
नको, नाही चांगलं दिसत.
छकुले, भंडारीचं टकलं करू?
नको. नको नको.
नको?
नको.
का बरं भंडारी नको?
चांगलं दिसत नाही.
चांगलं दिसत नाही म्हणते छकाली भंडारी तुम्ही टकलं केल्यावर
हा.
नको नको.
चांगलं नाही दिसत.
हा हा.
हा
नाही नाही.
आज काय मग हिरो हिराला आलाय आमचा.
हा हा.
हा हा, कसा हसायला येते, लय भारी हसायला येते.
तुमचं कटिंग करा.
तोंडात जातील केस. काढू का मिशा?
हम्म.
मिशा कशाला ठेवायच्या असतात मला काही कळतच नाही.
आई मर्द मिशा काढत नाही कधी.
हा त्या दिवशी म्हणल्याला ऐकलीस का मला?
मर्द मग मर्दाच्या मिशा काढत नाही ती कधी.
मर्दा काय म्हण, हा असंच बोलले ना मला त्या दिवशी.
हा हा.
छान मस्त. करू का टकलं?
हा.
हा टकलं म्हणलं की नका वाटते.
आज केलंय भंडारे दादा.
हा
जेवायचे आज केलंय ते भंडारे दादा.
भंडारी दादा जीवाचे आयुष केलेले आहेत, एकटं जीव जगलेले आहेत.
मग हो.
काय भंडारी दादा?
काय करेल ते भंडारे दादा करते.
भंडारी दादा जीवाचे आयुष करून एकटे जगलेले आहेत. काय भंडारी? हा लय आयुष केली का जीवाची? आता बी आयुष्यच आहे की काय कमी आहे? आता बी आयुष्यच आहे. काढू का मिशा?
शिळ बिळ फुटायचे.
हा मिशा काढून टाकते हा राकेश तुझ्या. हा काढू का?
हा. काढा.
ठेवू बारीक बारीक
नको काढा.
पाठवून
हा.
नका निशाणा ठेवायच्या
नाही.
नाही. भंडारीने तर ठेवायला लावल्या मला. अरे राकेश, हा
तो काय हिरो आहे बाबा, हिरो आहे भंडारी दादा.
कोण आहे भंडारी दादा? हिरो हा तुम्ही? हो भंडारी दादा, हिरो हा का तुम्ही? हा भंडारी दादा हिरो आहे म्हणून सांगालाय राकेश. हिरो हा का तुम्ही? मग मग राकेश कसं म्हणालाय? मंगलमावशी चल ये, ये चल. केस काढायचेत मंगलमावशीचे, लय वाढले मंगलमावशीचे तुझ्या. मंगलमावशी लय वाढले, लय केस मंगलमावशीचे बरोबर.
हं.
जरा कट मारते मंगलमावशी, हा थोडा बरं वाटतं.
हां हां
बघू असं कर, असं कर. कानावर येलेले केस काढत्या, अशी कट मार.
हां
छकुले चल, तुझ्या बी कानावर येले केस, केस काढते सुशला मावशीचे.
हा.
बघ इकडे मंगल मावशी, कानावर केस आले ना गुळगुळ करतं ना, गुळगुळ करतं का मंगल मावशी?
हां. नाही नाही.
नाही करत? मग नको काढू.
हां, आता वा नाही, काय नाही, काय नाही. तुम्ही सफेद केला ना, अजिबात नाही.
वातर गेल्या, वातर गेल्या का वातर?
तुमच्या अंगावर सगळं, तुमच्या अंगावर.
हा माझ्या ना
हम्म.
झालं. बघू चटक जरा,
असं.
झटक. हा छकुलीच्या आलं तेव्हा केस कापले होते, तर आता केस वाढले छकुलीचे पण, सुशला मावशीचे पण. कानाच्या मागं लागणार नाही छकुले, घाबरू नको. कानाच्या मागं केस वाढले ना गुळगुळ करतात.
ती मिशन आहे कशी लागेल?
हा बरोबर.
छकुली बी म्हणली टकलं नाही करायचं आई, थोडं थोडं वाढलं की काढायचे आपल्या.
हा काढायचं, हा बरोबर.
कानाच्या मागे असे पडले ना केस, चांगले नाही वाटत.
हा
तर आता थोडे थोडे आज आज हे काम केलेलं आहे केसांचं.
हो.
काय बरोबर ना छकुले?
हा, बरोबर.
नख काढली, केस निर्मळ निर्मळ वाटतं ना, फ्रेश फ्रेश वाटतं.
हा. ते सगळ्याला, हा, सगळ्या सगळ्या दाढी काढला.
हा ना, तुला दाढी नाहीये छकुले? हा, तुला दाढी नाहीये बघू. हा,
हो नाही बघा.
ती जरा कानावर असे केस पडाले ना, नको वाटतं. ये सुशीला मावशी, चल. तर आज सगळ्याच्या कटणी थोड्या थोड्या केल्या, ज्यांच्या डोळ्यासमोर जरा येऊ लागते ते.
आता चांगला केलं आहे बेबी कटिंग.
वा झालेत का डोक्यात? वा नाही ना झालेले?
Baby cutting.
वा झाल्यात का डोक्यामध्ये?
नाही नाही.
नाही झालं.
बरोबर झाला.
चांगलं आहे, निर्मळ आहे सुशीला मावशीचं डोकं. स्वच्छ राहते सुशीला मावशी, माहितीये का? हा ना सुशीला मावशी,
काय करतो गांडराव आपल्याला?
स्वच्छ राहिलेलं चांगलं असतं माहितीये का?
हो, चांगलं.
माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण.
मग काय तर.
जरा कानाच्या इथले केस काढाले, कारण जरा गुळगुळ करते. हा छकुले, आंघोळ केली ना?
हो.
बघू सुशीला मावशी, नीट कर.
हा हा, केले.
बाबा त्यांचं सगळं करून आंघोळ्या वगैरे घातले आणि आता बाहेर बसले तर त्यांना जरा भेटू आपण. म्हणजे आंघोळ घातल्यावर थोडंसं खाली बसवायचं आणि आता वरी घेऊन जायचं. 11:30 वाजायला लागलेत. झाडाची थोडीशी सावली आहे, त्याच सावलीला बसलेत. वरी कसं होतं, वरी पत्रा आहे ना, आणि पत्र्यामुळं खाली गरमी मारतं. फॅन जरी लावले तर फॅनची काय होतं, गरम हवा येते. मग इथं थोडं बसलं ना त्यांना बरं वाटतं. मग आता 11:30 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत राहते सावली. परत असं ऊन येतं इकडं, मग ती सावली पण जाते. मग परत वरती जातात, 4 साडेचारला परत खाली येतात, कारण ऊनच एवढं आहे, जीव नुसता तगमग तगमग होतो उन्हाने. तर आता आहे छकुली वगैरे सगळेच खाली बसले तर आपल्या इकडं. तर छकुली मांडी घालून बसले आणि ह्या झाडाची एवढी सावली पडते इथं. मी नाही का म्हणलं,
मग लिंबाचं झाडा छान सावली पडती.
हा ना,
चौकून हवा येते ना, मोकळं आहे सगळं.
कट मारणार होते भामाजीचा पण थोडंसंच काढले केस, आणि छकुलीचे पण थोडे काढलेत केस कानावर पडालेले.
छान दिसली मागची.
मंगलमावशीचे काढलेत, बघू मंगलमावशी.
हा.
हां,
हे झाड राहायचं होतं झाड देवाचं शीतल शीतल असं ते.
आंघोळ्या. हा हा का लिंबाचं झाड म्हणजे
हा मग हे शीतल असं देवला.
हो का? हा टकलू राम. आता ह्याला टकलं का केलंय म्हणतील राकेशला, असं का केलं टकलं? तर राकेश डोकं घाण ठेवतो आणि राकेशच्या डोक्यामध्ये बावे झाले होते.
होय.
हाय का नाही राकेश?
हा, म्हणून टकलं करा सांगितलं मी ताईला.
हा,
टकलं करा सांगितलं.
टकलं करायला सांगितलं, टकलं करायला सांगितलं म्हणून टकलं केलं.
हा.
हे बघा जेंटलमॅन हे इकडे या सावलीत.
सरक रे राकेश, थोडं बसू दे. इथं छान हवा लागती पण.
हो.
हा, यांची पण दाढी वगैरे केली आहे.
तिथे छान.
काय मग? हा, लघवीला लघवीला जायचं, खालून वरी, वरून खाली.
हा, नाही नाही.
चांगला व्यायाम पण आहे. कसली हवा सुटले भारी, मस्त हवा सुटले.
मग
होय चकुले?
5-4 वाजता तरी हवा भारी सुटते, हवा गार.
हे आवाज चांगला, पंखाच नाही, हे आवाज चांगला.
हो.
पंख्याची हवा चांगली नाही का?
नाही नाही, हे आवाज.
नाही, गरम हवा मारते.
कसं दिसून राहिले चकुले?
छान दिसतात दोघं.
हिरो हिरो.
आ,
हिरो.
काय दिसत?
हा, हिरो केली दोघं.
बघा छकुली किती आगाव आहे तुमची. दोघांना हिरो केली म्हणून भंडारीना किती गोड हसू येते. काय केलं?
आता का? हा हिरो फोन येत होता, मग फोन काय म्हणायचं?
हिरो. तुम्ही हिरो आहे मग.
मजनू आहे ती, मजनू.
हा, मजनू आहे तर.
मजनू आहेत. हो.
हा ना, हिरो केले हिरो. कुंभार, छकुली काय म्हणते?
काय?
हिरो केलाय हिरो.
हा, बोलतच
आ,
मग फोन बघ तर आई चांगलं आहे, फोन आहे म्हणतो.
मला.
मग आईला बोलणं येत नाही.
तू चेष्टा करत आपली.
आता तुम्हाला चांगलं केले आई, मस्त दाढी.
नाहीतर पाहुणे मला बोलतील का?
हा, मग हे कसं आहे? हा, असं आता चांगलं दिसून राहील. असं चांगलं केले आज आई, 2 घंटा.
<laughs> होय, चांगलं दिसण्यासाठी आणि कुणी मला म्हणण्यासाठी नाही, पण ही त्यांच्यासाठी चांगलं आहे.
नाही नाही, तसं केलं की नाही.
होय, बरं वाटतं ना?
नाही तू तसं.
कसं वाटतं भंडारी दाढी वगैरे फ्रेश वाटतं ना?
हा
आणि म्हण बरं, असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओला. चकुले.
हा, पुढच्या वेळेला असंच भेटा, असंच भेटा.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
धन्यवाद, 100 वर्ष धन्यवाद, आशीर्वाद, बस.
धन्यवाद.
<laughs>